शिवसेनेचे शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यातर्फे पाथर्डी तालुक्यातील अतिवृष्टीनं बाधित गावांमधील शेतकऱ्यांच्या पशुधनासाठी तब्बल 100 टन ऊसाच्या चाऱ्याची मदत पाठवण्यात आली आहे. टाकळीमिया येथे रविवारी दुपारी 2 वाजता बाजारतळावरून ऊसाचे 10 ट्रॅक्टर ट्रॉली पाथर्डीच्या दिशेनं रवाना करण्यात आले. यावेळी शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे, सरपंच लीलाबाई गायकवाड, उपसरपंच राहुल करपे, उद्योजक राजेंद्र गायकवाड, उद्योजक केशव शिंदे, गुलाब निमसे, जिल्हाप्रमुख राजेंद्र लोंढे, तालुका प्रमुख देवेंद्र लांबे, शिव उद्योग जिल्हाप्रमुख मीनाक्षी वाघचौरे, आध्यात्मिक आघाडीचे जिल्हाप्रमुख हरिभक्तपरायण संपत जाधव, सुभाष जुंदारे, बाळासाहेब जाधव, लतिका गोपाळे, वनिता जाधव, गंगाधर सांगळे, जयंत पवार, सतीश पवार, संदीप खाडे, वसंत कदम, बाळासाहेब कदम, जालिंदर मुसमाडे, सचिन करपे, रमेश सोनावणे, नामदेव वांढेकर उपस्थित होते. यावेळी हरिभक्तपरायण संपत जाधव म्हणाले की शेतकरी नेते रवींद्र मोरे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यभरात विविध ठिकाणी आंदोलनात भाग घेतला. त्यांच्यावर शेतकरी आंदोलनाचे तब्बल 39 गुन्हे दाखल आहेत, परंतु ते डगमगले नाहीत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांचा आवाज कायम बुलंद राहिलाय. ते केवळ संघर्ष करीत नाहीत, तर शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सुद्धा धावून जातात. त्यांनी स्वखर्चानं सुमारे 4 लाखांचा 100 टन ऊसाचा चारा अतिवृष्टीनं बाधित पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पशुधनाला उपलब्ध करून दिला आहे. तर रवींद्र मोरे म्हणाले की अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळले. संकटातून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शेतकरी सेनेतर्फे प्रयत्न सुरू आहेत. शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालिंदर पाटील यांच्या आवाहनानुसार पूरग्रस्तांना अन्नधान्य, संसारोपयोगी साहित्य, शालेय साहित्य, कपडे अशा विविध प्रकारच्या मदतीचा ओघ सुरू आहे. परंतु शेतकऱ्यांच्या पशुधनाला चाऱ्याच्या मदतीची गरज होती. त्यामुळे पाथर्डी तालुक्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पशुधनाला ऊसाचा चारा पाठवला आहे.
गेली एक दीड महिन्यापासून पावसाने अतिशय आकार माजवलेला आहे महाराष्ट्रामध्ये आणि काही भागामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे. या संकटातून बाहेर निघण्यासाठी शेतकरी सेनेचा एक छोटासा प्रयत्न म्हणून आज आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार व आमचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालिंदर पाटील यांच्या प्रेरणेतून आम्ही गायांसाठी, गुरांसाठी हा चारा पाठवत आहोत. आपण जर बघितलं तर अन्नधान्याची मदत खूप झाली आहे, पण तिथं जे जनावर आहे ह्या जनावरांची भूक भागवण्यासाठी आज आमची शेतकरी सेना असेल, शिवसेना असेल, आम्ही हा आमच्या प्रयत्नातून हा चारा आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही पाथर्डी या भागामध्ये पाठवत आहोत आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही हो उपक्रम असा सातत्याने चालू ठेवत राहू.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.